आकाशवाणी MUMBai, भक्ती सोनटक्के प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्तीसगडमधे सुरक्षा दलासोबतच्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार, 2 जवानांना वीरमरण. आनंदवन प्रकल्पाला 10 कोटी रुपयांचा निधी देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांची घोषणा. दिल्ली विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर आतिशी यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. आणि ३८व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची 25 सुवर्णपदकांसह एकूण 113 पदकांची कमाई. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात आज सकाळी सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यात झालेल्या चकमकीत 31 नक्षली ठार झाले असून त्यांचे मृतदेह सुरक्षा दलांनी ताब्यात घेतले आहेत. या चकमकीत 2 जवानांना वीरमरण आलं आहे, तर 2 जवान जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. नक्षलवाद्यांबरोबरची चकमक अद्याप सुरू आहे. दरम्यान चकमक झाली त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि दारुगोळा जप्त केला आहे. बिजापूर इथल्या इंद्रावती राष्ट्रीय उद्यान परिसरातील जंगलात सुरक्षा दलानं आज सकाळी शोधमोहीम सुरू केली. ही मोहीम सुरू असताना नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. सुरक्षा दलाच्या जवानांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. यात 31 नक्षलवादी ठार झाले असल्याची माहिती बस्तरचे पोलीस महानिरीक्षक सुंदरराज पी यांनी दिली. या चकमकीत राज्य पोलीस दलाचा एक कर्मचारी तर स्पेशल टास्क फोर्सचा एक असे 2 जवान शहीद झाले, तर 2 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती सुंदरराज यांनी दिली. बाबा आमटेंनी सुरू केलेल्या आनंदवन या प्रकल्पाला 10 कोटींचा कॉर्पस फंड देण्याची घोषणा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांनी केली. आनंदवनात महारोगी सेवा समितीच्या 75 वर्षपूर्ती कृतज्ञता मित्र मेळाव्यात ते बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2027पर्यंत देश कुष्ठरोगमुक्त करण्याचं ठरवलं आहे. आनंदवनसारख्या समाजसेवी संघटनांवरून 6,000 रुपयांपर्यंत तर पुनर्वसनासाठी त्यांनी यावेळी केली. राष्ट्रीय आमदार संमेलन पुण्यात काल मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांच्या उपस्थितीत झालं. राजकारणातली ध्येय, विचार मांडण्यासाठी आणि क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी हे योग्य व्यासपीठ आहे, असं प्रतिपादन फडनवीस यांनी केलं. सुदृढ लोकशाहीसाठी आणि भारतीय संविधानाला अनुरूप काम करण्यासाठी आपण राजकारणात आलो असल्याची भावना लोकप्रतिनिधींनी मनात बाळगावी, असं ते म्हणाले.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाचा पराभव झाल्यानंतर मुख्यमंत्री आतिशी यांनी आज नायब राज्यपाल व्ही. के. सक्सेना यांची भेट घेऊन त्यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. नव्या सरकारची स्थापना होईपर्यंत आतिशी काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. दिल्ली विधानसभेच्या काल जाहीर झालेल्या निकालात भाजपानं जवळपास 3 दशकांनंतर जोरदार पुनरागमन करत 70 पैकी 48 जागांवर विजय मिळवला. आम आदमी पक्षाला 22 जागांवर समाधान मानावं लागलं, तर CONGRESS ला भोपळा फोडण्यात अपयश आलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरून परतल्यानंतर भाजपा सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता आहे. दिल्लीत भाजपाला मिळालेला विजय हे भाजपाच्या डबल इंजिन सरकारवर देशाच्या असलेल्या विश्वासाचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्र्यांनी काल दिल्ली भाजपा मुख्यालयात कार्यकर्त्यांशी बोलताना केलं. दरम्यान काल जाहीर झालेल्या पोटनिवडणुकांच्या निकालात उत्तर प्रदेशातल्या मिल्कीपूर विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे चंद्रभानू पासवान विजयी झाले आहेत, तर तामिळनाडूच्या इरोड पूर्व विधानसभा मतदारसंघातून द्रविड मुन्नेत्र कळघम पक्षाचे चंदिराकुमार व्हीसी यांनी बाजी मारली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. दोन्ही देशांसोबत धोरणात्मक, आर्थिक आणि तंत्रज्ञानविषयक भागीदारी आणखी बळकट करणं यावर त्यांच्या या दौऱ्यात मुख्य भर असणार आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्या आमंत्रणावरून प्रधानमंत्री 10 ते 12 फेब्रुवारी दरम्यान फ्रान्सला भेट देणार आहेत. पॅरिसमध्ये आयोजित AI कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद ते भूषवतील. या शिखर परिषदेत कृत्रिम बुद्धिमत्तेच्या व्यवस्थापनाचं भविष्य या विषयावर विविध राष्ट्रांचे नेते चर्चा करणार आहेत. फ्रान्सची मनोरंजन परिषद म्हणजेच वेव्ज भारताला आशय निर्मितीचं जागतिक केंद्र म्हणून उदयाला आणेल असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. सर्जनशीलतेचं शक्तीपीठ बनण्याच्या दृष्टीनं भारतात पाया रचला जात आहे असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी वेव्सच्या सल्लागार मंडळाची बैठक घेतली. यावर्षी पहिली वेव्ज परिषद 1 ते 4 मे दरम्यान MUMBI त होणार आहे अशी माहिती वैष्णव यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता 8व्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधणार आहेत. दिल्लीत भारत मंडपम इथं हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचं थेट प्रसारण DOORDARSHAN, आकाशवाणी तसंच सर्व वृत्तवाहिन्यांवरून होणार आहे. हा कार्यक्रम परीक्षेतील तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया बीड इथले शिक्षक कृष्णा जाधव आणि विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.
विमा, निवृत्तीवेतन आणि शेअर बाजार हे तीन स्तंभ देशाच्या आर्थिक विकासाचे तीन महत्त्वपूर्ण पैलू असून या माध्यमातून आलेली गुंतवणूक उद्योग व्यवसायांना समृद्ध करू शकते, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नागपूर इथं झालेल्या गुंतवणूकदार प्रशिक्षण परिषदेत ते बोलत होते. आर्थिक वाढीसाठी आर्थिक साक्षरता महत्त्वाची असून यामध्ये लोकांना जागृत करण्याची आवश्यकता आहे. वित्तपुरवठ्याचे स्रोत आणि तंत्रज्ञानापेक्षाही विश्वासार्हता अधिक महत्त्वाची असते, असं गडकरी म्हणाले. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या ३८व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्रानं सर्वाधिक 113 पदकांची कमाई केली आहे. यात 25 सुवर्ण, 42 रौप्य आणि 46 कांस्य पदकांचा समावेश आहे. पदक तालिकेत 42 सुवर्णपदकांसह सेना दलाचा संघ पहिल्या तर 30 सुवर्णपदकांसह कर्नाटकचा संघ दुसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्रानं तिसरं स्थान कायम राखलं आहे. यजमान उत्तराखंडचा संघ 14 सुवर्णपदकांसह सहाव्या स्थानी आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज कटकमध्ये बाराबती इथं सुरू आहे. यशस्वी जयस्वालच्या जागी विराट कोहलीला संघात स्थान देण्यात आलं आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 19 षटकात 2 गडी बाद 116 धावा झाल्या होत्या. मध्य प्रदेशातल्या सतना इथं आज पहाटे झालेल्या दोन वाहनांच्या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला असून 10 जण जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त मिनी ट्रक भाविकांना प्रयागराज इथं कुंभमेळ्याला घेऊन जात होती. गुजरातच्या बनासकाठा जिल्ह्यात वाळू घेऊन जाणारा डंपर अंगावर पडल्यानं तीन महिला आणि एका लहान मुलाचा मृत्यू झाला. इथं रस्त्याचं काम सुरू असताना एका अरुंद वाटेवरून जाण्याच्या प्रयत्नात असलेला डंपर उलटला आणि काम करणाऱ्या मजुरांच्या अंगावर पडला. केंद्रीय लोकसेवा आयोगानं नागरी सेवा प्राथमिक परीक्षा 2025साठी अर्ज भरण्याची अंतिम मुदत येत्या 18 फेब्रुवारीपर्यंत वाढवली आहे. याशिवाय अर्जात काही बदल असल्यास त्यात दुरुस्ती करण्याची मुदत 19 ते 25 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांसोबतच्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार, 2 जवानांना वीरमरण. आनंदवन प्रकल्पाला 10 कोटी रुपयांचा निधी देण्याची मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. दिल्ली विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर आतिशी यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. आणि 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची 25 सुवर्णपदकांसह एकूण 113 पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.